आज आपल्यासोबत वेळापूर पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार व काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार इसाक पठाण आहेत. आज आपण प्रचाराचा शुभारंभ गेल्या दोन दिवसापूर्वी झाला. प्रचार कसा चालू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अ, नमस्कार, मी इसाक पठाण, अ, वेळापूर अ, पंचायत समिती गणातून उभा आहे. प्रचार अ, चांगला चालू आहे. प्रथम मी अ, स्वर्गीय इंदिरा गांधी, राजीव गांधी यांना नतमस्तक होऊन अ, मी दोन शब्द बोलतो. <clears throat> आज अ, मला अ, तालुका अ, तालुका काँग्रेस कमिटी आणि मा सोलापूर जिल्हा अ, काँग्रेस कमिटी यांनी मला प्रथमतः अ, मोठ्या पक्षातून मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं आभार व्यक्त करतो.
तुमचं खरं कारण का पंचायत समिती गणाला खरं ही पाहायला गेलं तो ओपनची खुली जागा आहे, तरी आपण उमेदवारी दाखल केली, कारण कारण काय नेमकं कशासाठी?
कारण असं आहे की तुम्ही बघताय गावामध्ये रस्त्यांची काय अवस्था आहे, ड्रेनेजची काय अवस्था आहे, लाईट टायमिंगला नाही, पाणी सोडणारा माणूस तोंड बघून पाणी सोडतो, गल्ली गल्ली बोळातून काही माणसांच्या ओळखी असतात तिथंच पाणी सोडतो. दुसरं सांगायचं म्हणजे <clears throat> ग्रामपंचायतमध्ये, वेळापूर ग्रामपंचायतमध्ये कामगार लोक चांगले आहेत, परंतु त्या ठिकाणी सत्ताधारी नेत्यांनी तिथे एजंट ठेवलेले आहेत. त्या एजंटाच्या मार्फत आपल्या गावामध्ये जो पक्षाचं काम करतो त्यांच्या त्यांचीच कामं होतात. ग्रामपंचायत म्हणजे हे एक मंदिर असतं, गावाचं मंदिर असतं. ह्या गावाच्या मंदिरामध्ये सर्वांना देव न्याय देत असतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या पक्षाचं कोण काम करतं आहे त्याचंच काम करायचं आणि इतरांची पिळवणूक करायची हा प्रकार चालतो. त्यामुळे मी खरं सांगायचं म्हणजे या ठिकाणी या कारणामुळं मी उभा राहिलेलो आहे.
तुम्ही मतदारांपर्यंत कसं पोहोचत आहात, काय सांगाल?
माझं टार्गेट आहे मी पाच हजार माणसांना भेटणार. पाच हजार मी पाच हजार माझ्याकडं पॉम्पलेट आहेत, मी पाच हजार माणसांकडं मी स्वतः भेटणार आहे, त्यांना माझे विचार सांगणार आहे. आणि माझं टार्गेट आहे की मी निवडून येण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहे.
आपल्या काँग्रेस पक्षाच्या जे काही पंचायत समिती गणामध्ये प्रचार सभा कशा असणार आहे, प्रचार यंत्रणा कशी असणार आहे?
आत्ता सध्याला माझ्या दोन तीन ठिकाणी टीमचा फिरत आहेत. मी आता सध्याला पिशेवाडी, मेत्रमळा, आडतवस्ती, चव्हाणवाडी, मायनर फाटा हा भाग, बाहेरचा भाग मी आता सध्याला मी घेत आहे. नंतर मी गावात तीन दिवस थांबणार आहे. गावातल्या सर्व माणसांच्या अडीअडचणीकडं लक्ष देणार आहे, त्यांच्या अडीअडचणी ऐकून घेणार आहे. आणि विशेष म्हणजे गावामध्ये भरपूर काही काम आहेत. आज आपल्या वे वेळापूरमध्ये आपले महादेवाचे मंदिर हे म जगात कुठं मंदिर नाही असं मंदिर आहे. या ठिकाणी भरपूर लांबून भक्त येतात, पर्यटक येतात. आल्यानंतर ते आपण जरी कुठल्या गावाला गेलो तर पहिल्यांदा आपण थोडं फ्रेश होण्यासाठी इकडं तिकडं फिरतो, पण या ठिकाणी मंदिराची जागा सोडून कितीतरी जागा, एक पन्नास साठ एकर जागा आहे, पण एक दोन गुंठ्याची जागा शौचालयासाठी तुम्ही देऊ शकत नाही. असं ह्या गोष्टीमुळं खूप मला वाईट वाटते.
आपलं पाहायला गेलं तर लोकसभा असेल, विधानसभा असेल, आतापर्यंतच्या जेवढ्या निवडणुका झाल्या तेवढ्या आपण उत्तमराव जानकरांसोबत केल्या किंवा मोहिते पाटलांसोबत. एक चांगली संबंध तुमचे मैत्रीचे असताना अचानक मैत्री बिघडली कुठे?
ह्यांनी ग्रामपंचायतमध्ये एजंट ठेवायचे आणि त्यांच्या एजंट थ्रू सगळी कामं करायला लावायची. ह्यांचं लक्ष त्या ग्रामपंचायतमध्ये नाही आणि कोण पैसे देतोय कोण नाही ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. वेळापूरचा दफनभूमी आहे, ह्या दफनभूमीकडं आज तीस वर्ष झालं आम्ही म्हणतोय की आमचं हे काम पूर्ण करा, पण हे जे नुसते मतं घेतात, आमचं काहीच काम करत नाही. या गावाकडे त्यांचं लक्ष नाही, त्यामुळे मी त्यांना सोडलं आहे त्यांना.
सभा कोणाकोणाच्या असणार आहेत आपल्या?
आता तालुका कमिटी आणि सोलापूर जिल्हा कमिटी यांच्याकडून मला कालच निरोप आला की आपल्या इकडं ताई प्रणितीताई शिंदे, बंटी पाटील आणि लातूरचे देशमुख खासदार यांची सभा होण्याची शक्यता आहे.
लवकरच तारीख मिळेल.
हो, लवकरच त्यांची तारीख आपल्याला मिळेल. तारीख मिळाल्यानंतर सभा आपली जाहीर सभा होईल.
या जनतेचा प्रचार करत असताना तुम्हाला जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो, काय सांगाल त्याबद्दल?
जनतेचा चांगला प्रतिसाद मिळतो. जनता भरपूर खुश आहे. जनता म्हणते की आम्ही दोघांना बी कंटाळलो आहे, पर्यायी माणूस आम्हाला मिळाला, जुना काँग्रेसचा हात मिळाला आणि त्यामुळे जनता खुश आहे. शंभर टक्के मी निवडून येणार आहे आणि निवडून आल्यानंतर मी जनतेची सेवा करीन.
धन्यवाद.
माझ्या कार्यकर्त्यांना काही धमक्या, तुमची कामं करणार नाही काय नाही असं बोललं जातं, तर कुणी कार्यकर्त्यांनी भ्यायचं काही कारण नाही. आपला काँग्रेस मोठा पक्ष आहे आणि मी या गोष्टीला समर्थ आहे. आणि माझी विनंती आहे की माझं चिन्ह आहे हाताचा पंजा, हाताच्या पंजावर हाताच्या पंजापुढचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा आणि आपल्या सेवेचा मौका द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहूजी, जय ज्योतिबा. सर्व महापुरुषांना नमस्कार.